ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. पैलवान भूषण बाबुराव मस्कर यांना त्यांनी केलेल्या क्रीडा क्षेत्रातील कुस्तीमध्ये उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवा ध्येय. संगमनेर पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमानाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात भागीरथी सदन समडोळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील पैलवान भूषण बाबुराव मस्कर यांना ध्येय राज्यस्तरीय जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांनी क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची व योगदानाची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण लवकरच मालपाणी लॉन्स, संगमनेर येथे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. पैलवान भूषण बाबुराव मस्कर यांना ध्येय राज्यस्तरीय जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे. सदर पुरस्काराचे वितरण मालपाणी लॉन्स, संगमनेर येथे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.